नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड ब्राह्मणाळी येथे लक्ष्मीनारायण मंदिरात रामनवमी उत्साहात साजरी. मनसे कोणत्याच गोष्टींना भीक घालत नाही, वैभव खेडेकर यांची प्रतिक्रिया. 18 एप्रिल रोजी उत्तर रत्नागिरीचे पदाधिकारी भेटणार राज ठाकरेंना. तळघराच्या स्वयंभू महादेवाचा लग्न सोहळा उत्साहात साजरा. आणि इन्फिगोमध्ये 26 एप्रिल रोजी येणार कानाचे तज्ज्ञ. पाहुयात सविस्तर वृत्त. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध नवमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. हा दिवस आपण रामनवमी म्हणून साजरा करतो. या तिथीला भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू श्रीरामाचा जन्म झाला होता, म्हणून या दिवसाला रामनवमी असं म्हणतात. रामभक्त रामनवमी सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. खेड शहरात आज श्री लक्ष्मीनारायण मंदिर आणि श्री राम मंदिर येथे श्रीराम जन्मोत्सवाचा जोरदार उत्सव साजरा करण्यात आला. श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये गुढीपाडव्यापासूनच सुरू झालेला हा उत्सव आज जन्मोत्सव आणि उद्या महाप्रसाद होऊन विविध सांस्कृतिक कार्यक्रम होऊन उद्या या कार्यक्रमाची सांगता होईल अशी माहिती देण्यात आली. तरी आज ठीक 12:15 वाजता राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. प्रभू श्रीरामांना पाळण्यात घालून महिलांनी रामाचा पाळणा म्हणत श्री मोहक रायकर यांचं कीर्तन तसेच भजन करत ग्रामस्थांनी हा उत्सव उत्साहात साजरा केला. यावेळी ग्रामस्थांना सुंठवडा आणि आंब्याची डाळ या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. अनेक भक्तगण प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने मंदिरामध्ये उपस्थित होते. यावेळी आयोजकांकडून योग्य अशी व्यवस्था असल्याने भक्तगणांनाही दर्शन घेणं फार सोयीचं असं झालं होतं. यावेळी आयोजकांकडून मंदिरामध्ये सरबत वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती. तर प्रभू श्रीरामांचा जयघोष करत, श्रीरामाचा जय जयकार करत हा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. वळूयात पुढच्या बातमीकडे. महायुतीत आम्हाला गृहीत धरू नये असं सांगत जर सन्मानाने बोलावलं तरच आम्ही प्रचाराला जाऊ असं सांगत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता कोणत्याच गोष्टींना भीक घालत नसल्याचे स्पष्टपणे मनसे नेते वैभव खेडेकर यांनी सांगितलंय. ते मंगळवारी दुपारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा जाहीर केल्यानंतर दापोली आणि गुहागर येथील प्रमुख पदाधिकारी यांचं मत जाणून घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीनंतर बोलत होते.
की मान सन्मानाने काही जर गोष्टी होणार असतील तरच त्या ठिकाणी प्रचाराला तुम्ही जा. हे अशा पद्धतीने आम्हाला गृहीत धरून जर का काही गोष्टी करत असतील तर आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता अशा कुठल्याच गोष्टीला भीक घालत नाही. आम्ही चालतो हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावरती. आम्ही ज्या वेळेला राजसाहेबांच्याकडे आमची व्यथा घेऊन जाणार आहोत त्यावेळेला आम्हाला राजसाहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही नक्कीच या ठिकाणी करू.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान पदावरती विराजमान करण्यासाठी मनसेने बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. यावेळी कार्यकर्त्यांमधील नाराजीचा सूर समोर येत असल्यामुळे उत्तर रत्नागिरीचे पदाधिकारी पक्षप्रमुख राज ठाकरे यांना भेटून आपल्या व्यथा मांडणार असल्याचं मनसे नेते वैभव खेडेकर यांनी जाहीर केलं होतं. आणि त्यानुसार आता त्यांनी 18 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता राज ठाकरे यांच्याबरोबर बैठकीचं आयोजन केलं असल्याचं सांगितलंय. उत्तर रत्नागिरीमध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्याविषयी नाराजी असल्याचं मंगळवारी दुपारी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी जाहीर केलं होतं. यावेळी त्यांनी नाव न घेता शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात देखील टीकास्त्र डागलं होतं. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला जेलवारी घडवणाऱ्यांचे काम कसे करायचे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. तसेच गेल्या खासदारकीच्या कालावधीत सुनील तटकरे यांनी सत्तेचा वाटा न दिल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. तसेच कोणत्याही प्रकारचा निधी त्यांनी दिला नसून त्यांना निवडून आणण्यासाठी आपण लोकांच्या पाया पडून मतदारांना विनंती केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. या सर्व गोष्टींमुळे मनसेचे कार्यकर्ते नाराज असून त्यांची नाराजी दूर करण्यास वेळ लागेल असं देखील वैभव खेडेकर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं होतं. त्यामुळे उत्तर रत्नागिरीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना घेऊन राज ठाकरे यांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. याबाबत मनसे नेते अविनाश जाधव यांच्याशी चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. त्यानुसार त्यांनी आज बुधवारी सोशल नेटवर्किंग साईटवर 18 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्यासोबत बैठकीचं आयोजन केलं असल्याची माहिती दिली आहे. ही बैठक शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे आयोजित करण्यात आली असल्याचं यात नमूद करण्यात आलंय. या बैठकीला सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हजर राहावं, अन्यथा पक्षीय कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा देण्यात आलाय.
ज्या दिवशी ताई साहेब आम्हाला तारीख देतील त्या दिवशी नक्कीच आम्ही साहेबांना जाऊन या ठिकाणी भेटू.
तसं तर निवडणूक 7 तारखेला आहे, 7 मेला आहे, त्यामुळे 20-22 दिवस अजून आहेत. त्यामुळे 2 शेवटचे दिवस सोडले तरी 20 दिवस या ठिकाणी आपल्याकडे आहेत आणि ते पुरेसे आहेत. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता गावागावामध्ये आहे, वाडीवाडीमध्ये आहे, प्रत्येक भागामध्ये आहे. त्यामुळे नक्कीच या भागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जाळं नक्कीच आहे आणि ज्याच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहिलेली आहे त्याचा विजय प्रत्येक निवडणुकीत झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर साहेबांची आम्ही भेट घेऊन या संदर्भात आम्ही त्यांचा आदेश घेऊ.
रायगड रोहा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेली श्री क्षेत्र तळाघर येथील स्वयंभू महादेवाची यात्रा रामनवमी उत्सव सोहळा 16 ते 17 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. या यात्रेमध्ये महादेवाचं लग्न आणि त्यानंतर छबिना हे प्रामुख्याने पारंपरिक विधिवत पद्धतीने कार्यक्रम पार पडले. या यात्रेमध्ये विविध प्रकारचे व्यावसायिक आपापला व्यवसाय थाटतात, तर यात्रेत कोळ्यांचे जत्तर काठ्यांचे आगमन ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मंगळवारी झालं असून या सोहळ्यासाठी भक्तांचा जनसमुदाय उसळत मोठ्या भक्तिभावात तल्लीन होऊन श्री शंभू महादेव आणि माता पार्वती यांच्या लग्न सोहळ्याचा विधी सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक भाविकांनी दर्शन देखील घेतलं. लग्न सोहळ्यासाठी जिल्ह्यातील तळा, मुरुड, रोहा, श्रीवर्धन, म्हसळा इत्यादी तालुक्यांसह विविध ठिकाणाहून तर विशेषतः ग्रामीण भागातून बहुजन समाज भाविक या ठिकाणी या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. मोठ्या आनंदाचा हा सोहळा पाहण्यासाठी तसेच श्री महादेवाचे दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक या यात्रेत येतात आणि तल्लीन होत दर्शन घेत यात्रेचा आनंद लुटतात. हजारो कोळी बांधव यांची महादेवाचे भक्त सुतार यांची गळाभेट ऐतिहासिक समजला जाणारा हा श्री शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा धार्मिक आणि आध्यात्मिक तथा विधिवत पद्धतीने मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
अष्टमीला हा म्हणजे ज्या दिवशी पाडवा त्या दिवशी महादेवाचं लग्न असं हे पारंपरिक पद्धत आपली ठरवलेली आहे. आणि आम्ही आज सकाळपासून सकाळी गावातून 7 वाजल्यापासून खारगावमधून निघतो आमची काठी पालखी घेऊन. ती चालत चालत आम्ही दहावीरा मंदिरामध्ये येतो आणि दहावीरातून मोल्ल्यातून काठी पालखी बाजारपेठमधून ती काठी आपल्या दमखाडपर्यंत आणतो. दुपारी 2 वाजेपर्यंत ही काठी आपली दमखाडपर्यंत येतो, पांडुरंग धाटावकर यांच्या घरी येतो.
पांडुरंग धाटावकर
त्याच्यानंतर आता रात्री लग्नासाठी 11 ते 11:30 दरम्यान रात्री लग्न होतो. पण आम्ही या इथून काठी आहे आपली पालखी पुन्हा घेऊन आपल्या वाजत आणि वाजंत्री सोबत घेऊन आपल्या महादेव मंदिरात जातो. महादेव मंदिरामध्ये गेल्यानंतर ते एक तिथं महादेवामध्ये जसा आजपर्यंत नवरीच्या मांडवामध्ये नवरीची वाट बघत असतात तशी आज यात्रेमध्ये आमची लोकांची वाट बघत असतात. आणि ज्या वेळेला आमची काठी जाईल तिचं पाय धुतल्यानंतर त्या यात्रेला खरी सुरुवात होतो. आणि मग ते त्याच्यानंतर रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान हा लग्न होतो, देवाचं लग्न होतं. आणि त्या लग्ना सोहळ्यासाठी ह्या तालुक्यातील काटी आणि हौशी सर्व मंडळी वाजत वाजंत्री घेऊन सगळे तिथं येत असतात.
खेड शहरातील जुमा मस्जिद ट्रस्टतर्फे रविवारी 14 एप्रिल रोजी संध्याकाळी ठीक 5 वाजता ट्रस्टच्या मशिदीमध्ये राजीनामा देण्यात आलेले सदस्य अली खान, दर्या खान महाडिक आणि अब्दुल वहाब अहमद खतीब यांच्यासाठी निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे चेअरमन ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. सदर भावूक सोहळ्यात निरोप घेणाऱ्यांच्या कार्यावरती प्रकाश टाकताना उभयतांच्या भविष्यकालीन प्रगतीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. निरोप घेताना या दोघांनीही ट्रस्टने आयोजित केलेल्या सन्मानजनक सोहळ्यासाठी सर्वांचे आभार मानले. इन्फिगो I care hospital येथे 26 एप्रिल रोजी ऑडिओलॉजी पद्धतीने कानाची तपासणी केली जाणार आहे. सुप्रसिद्ध ऑडिओलॉजिस्ट तज्ज्ञ Anuja Kulkarni Infigo eye care hospital Gulmohar park येथे उपलब्ध असणार आहेत. तरी वयवर्ष 60 पेक्षा जास्त वय असल्यास, ऐकू कमी येत असल्यास, कानात शिट्टीसारखा आवाज येत असल्यास लवकरच या संधीचा लाभ घ्यावा आणि आपली कान तपासणी करून घ्यावी आणि या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. तरी पूर्व नोंदणीसाठी 9137155490 किंवा 9137155488 या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. 17 एप्रिल 2024 रोजी मंडणगड तालुक्यातील कुडूक खुर्द दत्तारामवाडी श्री रामसेवक ग्रामस्थ मंडळ आयोजित श्री राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देत श्रीरामांचं दर्शन घेतलं. या कार्यक्रमाप्रसंगी रत्नागिरी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, मंडणगड रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक रमेश दळवी, उपतालुका प्रमुख पोस्टुरे, मंडणगड पंचायत समिती नितीन मामुणकर, मंडणगड शहर प्रमुख दशरथ सापटे, उपशहर प्रमुख दीपक घोसाळकर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे यांना आंतरराष्ट्रीय लीडरशिप सन्मान पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांच्यावरती आता सर्व स्तरातून अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय.
राज्यात तापमानाचा पारा वेगाने वर चढत असताना उष्णतेची लाट प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळते. राज्यात सोमवार आणि मंगळवार हा सर्वात उष्ण दिवस ठरलाय. यामध्ये उष्माघातामुळे नांदेडमध्ये 32 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रादेशिक हवामान केंद्र कुलाबा मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या पूर्वसूचनेनुसार 17 एप्रिल रोजी रत्नागिरीसह जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्मा लाट उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि या सूचनेच्या अनुषंगाने नागरिकांनी उष्मा लाटेपासून बचाव होण्याच्या दृष्टीने दक्षता देखील घ्यावी असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलं. 1 मार्च पासून ते आजपर्यंत राज्यामध्ये उष्माघाताचे 77 रुग्ण आढळले. राज्यामध्ये मंगळवारी कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथमध्ये सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. ॲक्युवेदर या हवामानाबद्दल माहिती देणाऱ्या वेबसाईटवरती या तापमानासंदर्भात अधिक माहिती देण्यात आली होती. ॲक्युवेदरवरती तापमानाची नोंद वेळेनुसार सतत बदलत असते. दुपारी 4 वाजता या तापमानाची नोंद करण्यात आली होती. ॲक्युवेदर या वेबसाईटवरती राज्यभरातील जिल्ह्यातील तापमानाच्या नोंदी उपलब्ध आहेत. त्यानुसार मंगळवारी मुंबईमध्ये 36 अंश सेल्सिअस, नवी मुंबईमध्ये 35 अंश सेल्सिअस, ठाणेमध्ये 39, पुणेमध्ये 35, पिंपरी चिंचवडमध्ये 38, अहमदनगरमध्ये 37, सोलापूर 40, अमरावती 38 आणि नागपूरमध्ये 38 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तसेच मुंबई आणि उपनगरीय भागांबद्दल बोलायचं झालं तर अंधेरी पूर्वमध्ये 38, अंधेरी पश्चिममध्ये 38, भांडूप पूर्वमध्ये 37, भांडूप पश्चिममध्ये 37 आणि भिवंडी येथे 37 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान राज्यभरात तीव्र उष्णतेची लाट पसरली आहे आणि पुढील काही दिवस अशीच परिस्थिती राहू शकते अशी हवामान विभागाने माहिती दिली आहे. अशातच जर तुम्ही दुपारी 1 ते 3 या दरम्यान बाहेर पडत असाल, घराबाहेर पडत असाल तर स्वतःची काळजी घ्या. उन्हापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी छत्रीचा वापर करा. तसेच तहान लागली नसेल तरी थोड्या थोड्या वेळाने पाणी पीत राहा. हलकी आणि पातळ तसेच सच्छिद्र सुती कपड्यांचा वापर करा. प्रवासात पिण्याचं पाणी सोबत ठेवा. उन्हात काम करत असल्यास टोपी, छत्री किंवा ओल्या कपड्याने डोकं, मान, चेहरा झाकण्यात यावा असं काहीतरी वापरा. शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी होत असल्यास ORS घ्या किंवा घरी बनवण्यात आलेली लस्सी, कैरीचं पन्ह, लिंबू पाणी, ताक इत्यादी पदार्थांचा वापर आपल्या आहारात करा. अशक्तपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम इत्यादी उन्हाचा चटका बसण्याची चिन्हे ओळखावीत आणि चक्कर येत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गुरांना छावणीत ठेवण्यात यावं, तसेच त्यांना पुरेसं पाणी पिण्यास देण्यात यावं. घर थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर आणि सनशेड यांचा वापर करावा. याचबरोबर थंड पाण्याने वेळोवेळी स्नान करण्यात यावं. कामाच्या ठिकाणी जवळच थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. सूर्यप्रकाशाचा थेट संबंध टाळण्यासाठी कामगारांना सूचित करण्यात यावं. पहाटेच्या वेळी जास्त कामाचा निपटारा करण्यात यावा, तसेच बाहेरचं कामकाज करत असल्यास मध्ये मध्ये विश्रांती घेऊन नियमित आराम करावा. गरोदर स्त्रिया आणि आजारी कामगारांची अधिक काळजी घेण्यात यावी. तसेच उन्हात अतिकष्टाची कामे करू नका. दारू, चहा, कॉफी आणि कार्बोनेटने युक्त असलेले पदार्थ किंवा थंड पेय घेऊ नका. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान घराबाहेर जाणं टाळा. यासोबतच उच्च प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नका. लहान मुले किंवा पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या आणि पार्क केलेल्या वाहनांमध्ये ठेवू नका. गडद, घट्ट आणि जाड कपडे घालण्याचं टाळा. बाहेर तापमान जास्त असल्यास शारीरिक श्रमाची कामे टाळा. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाकघरात अधिकाधिक काम करणं टाळा. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारं, खिडक्या उघडी ठेवा असं आवाहन करण्यात आलंय आणि अशा पद्धतीने स्वतःची काळजी घ्यावी असं देखील सांगण्यात आलंय. तरी नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन दीप वाहिनीतर्फे आम्ही देखील करत आहोत. त्यामुळे या उन्हाच्या उष्माघातापासून स्वतःचा बचाव करा आणि सुरक्षित राहा असं आवाहन दीप वाहिनीकडून वेळोवेळी करण्यात येत आहे. संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE मध्ये अचानक हवामानात मोठा बदल झाला. मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. दुबईमध्ये फक्त काही तासात वर्षभराचा पाऊस पडलाय. संयुक्त अरब अमिरातीमधील बदललेल्या हवामानामुळे लोकांची पुरती तारंबळ उडाली. दुबईसह अनेक शहरांमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं. यामुळे एअरपोर्ट आणि मॉल पाण्याखाली गेले. सोमवारी रात्री उशिरा ते मंगळवारी सकाळपर्यंत UAEच्या अनेक भागामध्ये धो धो पाऊस पडला. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सोमवारी आणि मंगळवारी जोरदार पाऊस कोसळला. यामुळे संपूर्ण पूरस्थिती निर्माण झाली. राजधानी दुबईत अतिवृष्टीनंतर पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. दुबईतील रस्ते, घरे आणि मॉलमध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला. राष्ट्रीय हवामान केंद्राने देशातील अनेक भागात रेड अलर्ट जारी केला असून लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलं. बुधवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मंगळवारी संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE आणि त्याच्या आसपासच्या देशामध्ये मुसळधार पाऊस झाला. यामुळे UAE मध्ये सर्वत्र पाणीच पाणी साचलेलं दिसत होतं.
जोरदार पडलेल्या पावसामुळे आलेल्या पुरामुळे अनेक ठिकाणी शहरे ठप्प झाली. इतकंच नाही तर शेजारील ओमानमध्ये देखील अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामध्ये 18 जणांचा मृत्यू झाला. दुबई आणि अबुधाबीसह अनेक मोठ्या शहरांमध्ये पुढील 24 तासात मुसळधार पाऊस आणि गारपिटीचा इशारा UAE हवामान विभागाने दिलाय. अचानक आलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण होऊन दुबईच्या वाहतुकीवरती सर्वाधिक परिणाम झाला. रस्ते वाहतूक आणि हवाई वाहतूक विस्कळीत झाली. दुबई विमानतळाच्या रनवेवरती पाणी भरलं, त्यामुळे अनेक विमानं उड्डाणेही रद्द करण्यात आली. दुबईला येणारी विमानं उड्डाणे वळवण्यात आली. याआधी सोमवारी दुबई पोलिसांनी खराब हवामानाबद्दल लोकांना सावध करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देखील जारी केली होती. महाड आरोग्य अभियान, तालुका आरोग्य अधिकारी, महाड पंचायत समिती, सुदर्शन केमिकल कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आशा दिवस कार्यक्रम वीरेश्वर हॉल महाड येथे संपन्न झाला. 16 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बावडेकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण विभागातील आशा सेविका आशा दिवस म्हणून त्यांचा विशेष सत्कार करण्यात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर संध्या बुटाला यांनी दीप प्रज्वलन करून डॉक्टर बावडेकर यांनी सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून केली. तर प्रथम आरोग्य आशा सेविकेने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले आणि स्वागत गीताने त्यांचे स्वागत केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून doctor Sandhya Bhutala, doctor Shraddha Surve, Sudarshan chemical HR manager Sanjay Kachare, Nitin Bawdekar, doctor Padmini Berlikar, Yogita Sarkale, Dishant Dhale तसेच बहुसंख्य आरोग्य अधिकारी अशा आशा सेविका उपस्थित होत्या. प्रथम सर्व पाहुण्यांचं पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पत्रकार किशोर किरवे, पत्रकार तुकाराम साळुंखे, पत्रकार नितेश लोखंडे, निलेश लोखंडे उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर संध्या सचिन बुटाला, महाड. आज आशा सेविका दिवस म्हणून वीरेश्वर मंदिर येथे सुदर्शन केमिकलकडनं अरेंज करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेले आहोत. आशा सेविका जे काही आरोग्याच्या सेवेमध्ये मदत करत आहेत त्यांना खरोखर मानाचा मुजरा आहे माझ्याकडनं आणि त्यांना थोडंसं त्यांच्या हेल्थ आणि हायजीन याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी मला तुम्ही इथे बोलवलं त्याबद्दल मी तुमची खरोखर मनापासून आभारी आहे. तुम्हा सगळ्यांच्या बरोबरीनेच आपण सगळेजण मिळून आरोग्याचं चांगलं काम असंच करत राहू अशी मी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक खुल्या, मुक्त आणि निर्भय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी तसेच संपूर्ण जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतदान समाप्तीकरता निर्धारित केलेल्या वेळेच्या 48 तास आधीपासून म्हणजे 5 मे संध्याकाळी 5 वाजल्यापासून मतदानाचा आदला दिवस 6 मे रोजी संपूर्ण दिवस आणि मतदानाचा पूर्ण दिवस 7 मे रोजी मतदान प्रक्रिया समाप्त होईपर्यंत आणि 4 जून मतदान मोजणीच्या दिवशी संपूर्ण दिवस जिल्ह्यामध्ये मद्य विक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिले असल्याची माहिती जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून आता देण्यात आली आहे. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केला आहे आणि निवडणूक कार्यक्रमानुसार जिल्ह्यात 7 मे रोजी मतदान असल्यामुळे आणि 4 जून रोजी मतमोजणी होणार असल्यामुळे हा ड्रायडे पाळण्यात येणार आहे. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक कालावधीत मद्य विक्री करण्यास मनाई करण्यात आली आहे. कोरडा दिवस जाहीर करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. त्यानुसार मतदानाच्या प्रत्येक टप्प्यातील मतदानाच्या दिनांकास समाप्ती करता निर्धारित केलेल्या वेळेच्या 48 तास आधीपासून तसेच मतमोजणीच्या दिवशी महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात असलेल्या राज्य कायद्याच्या आणि नियमाच्या विहित तरतुदीनुसार मद्यविक्री मनाई तसेच कोरडा दिवस जाहीर करण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिले आहेत. याचबरोबर बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्हा सर्वांना जाता जाता पुन्हा एकदा श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. पाहत रहा दीपवाहिनी.